हॅलो, नमस्कार, सुप्रभात सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आणि आज आहे मार्गशीर्षचा पहिला गुरुवार, तर सगळ्या महिलांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आमची पण पूजेची तयारी जवळपास झाले. झालं काय की फांद्या ज्या कलशामध्ये टाकायला लागतात त्या सचिनने काल आणल्या नव्हत्या, तर दर्शला शाळेत सोडून मग ते आले होते. तर मला म्हटले थोडासा काहीतरी नाश्ता पण दे, माझा तर उपवास आहे, तर मी तर काय खाणार नव्हते, पण सचिनला दिला बनवून, तर तेच खात होते. <clears throat> मला विचार काय टाकलंय, नंतर मग ते विचार केला की मी त्यांना म्हटलं मग मांडकाम करायला घेऊ का, तुम्ही पूजा करून जर दा जात असाल तर पटकन करायला घेते, कारण बाकी सगळं साहित्य तयार करून ठेवलं होतं पूजेचं तिथं सगळं नेऊन, फक्त त्यांची वाट बघत होते, कारण त्या फांदीच पाहिजे होत्या मला, आंब्याची होती आणलेली, कारण आंब्याची त्यांच्या ऑफिसजवळ नाही आहे, ती जरा लांबून आणावी लागते, तर त्यासाठी. तर सकाळी दोघंजणं पण चहा घेत तेच बोलत बसलेलो, त्याच्यामध्ये सचिनचे कॉल पण चालू होते ऑफिसचे सतरा वेळा. चहा घेतला आणि सचिन बसले होते आणि मग मला म्हटलं की तू मांडकाम करून घे, थोडीफार मला मदत पण त्यांनी केली. सकाळ सकाळी लवकरच आज झालं सगळं, कारण पहिला गुरुवार असला ना की सगळ्यांना थोडा टाइम जरा जास्त जातो, नंतरच्या गुरुवारला एवढा काही टाइम जात नाही, कारण ज्या वस्तू असतात त्या तिथेच सगळ्या असतात, दुसरं काही नाही, फक्त दूध, दही, फळं हे फक्त आणि फुलं हे फक्त नवीन आणायला लागतात, बाकी सगळ्या गोष्टी पूजेची भांडी बिंडी सगळं काही तिथंच असतं, त्याच्यामुळे जास्त काही नाही. आणि मी अगोदरच भांडी वगैरे सगळा काढून ठेवला होता, त्याच्यामुळे आज मला जास्त टाइम नाही लागली. सचिन दर्शला सोडायला गेल्याच्या नंतर दारासमोर रांगोळी काढली आणि मी म्हणते नेहमी की मी रांगोळी काढलेली काढली की आमच्या समोर मांजरं ती येतातच आहेत ती, आता त्यांना आपण काही मारू पण नाही शकत असं आहे ना, म्हणून छोटीफार रांगोळी काढली होती दारासमोर, तर पाहिजेच रांगोळी. आणि गुरुवार असला किंवा आपलं कुठलेही सण असले ना तर मी रांगोळी टाकतेच थोडी का होईना. आणि मग सचिन गेल्याच्या नंतर इथे चौरंग पण मांडला आणि साईडला रांगोळी पण काढूनच ठेवली होती आणि सगळं साहित्य जे होतं ते आणून ठेवलं होतं, फक्त सचिनची वाट बघत होते. चहा घेऊन झाला, ते म्हटलं मी पूजा करूनच जातो, तर तू मांडकाम करायला घे. तर मग पूजेला सुरुवातच केली.
कारण सकाळची पूजा झाली ना की मग मला बरं वाटतं, म्हणजे बाकीची घरची कामं दिवसभर काही नाही काहीतरी होतच असतात. आणि मग माझ्या शेजारने पण येतात, त्यांना पण माहिती असतं की रिंकू मार्गशीर्ष महिना म्हणजे डिसेंबर महिना तिचा असतो पूजेचा, तर मग येतात. आणि मग आईला पण मला फोन करायला लागले, कारण तिचा पण उपवास असेल आणि ती पुण्याला आहे. तिला मी विचारलं नाही की तू गावाला जाणार आहेस किंवा काय. तर असं तर सगळे दागिन्यांसहित सगळ्या गोष्टी मी एकाच ठिकाणी काढून ठेवला होता, नाहीतर मग कसलं परत सतरा वेळा पूजेवरून उठायला लागतं. आणि मग दिवा लावला पहिला, कारण साक्षीला दिवा लागतो, त्यासाठी गणपती बाप्पांना पहिली मांडली, त्याच्यानंतर लक्ष्मीचं फक्त हे मांडलं आणि नंतर मग दिवा करायला दिवा केला हळदी कुंकू करून. तोपर्यंत सचिन बसलेच होते, त्यांनी मग मला दूध दही आणून दिलं. फळं मी ठेवली होती तिथेच, माचीस वगैरे काय ज्या थोड्या गोष्टी लागत होत्या त्या देत होत्या, कारण देवाजवळच होत्या. आणि अगरबत्ती वगैरे सगळ्या काढून ठेवलेल्या एक्स्ट्रा मी तिथंच, कारण सतरा वेळा मला नाचायला नको. ही सचिनच्या ऑफिसजवळ फुलं होतात छानपैकी, आणि आता थंडी असल्यामुळे फुलं खूप भेटतात ह्या वेळेस, अगदी प्रचंड फुलं. म्हणजे म्हणाल जास्वंदीची, लाल कलरचा नाही आहे हा, भगवा कलर आहे, पण तरी पण जास्वंदीची फुलं अशी म्हणजे मिळतात. मा पान नाही त्याच्यामुळं गणपती बाप्पाची मूर्तीच मी तिथे डायरेक्ट ठेवली. आणि ही मी वेणी म्हटलं तुम्हाला की गोंड्याची वगैरे फुलं नाही मिळत की वेणी विणावी म्हणजे मी बनवू शकते, लुलूला पण नाही मिळत, त्याच्यामुळे मग आर्टिफिशियलच फुलांची मी आणली होती. आता मस्तपैकी काम आलं. आता पुढच्या वेळेस जाईन तर म्हटलं ही थोडी पिवळी आहे, पुढच्या वेळेस जाईन तर एकदम डार्क पिवळी आणि पांढरी कलरची घेऊन येईन असं. तर पटापट मी पण पटापट नाही पण सगळ्या गोष्टी जिथच्या तिथं होत्या, म्हणून पहिला गुरुवारच्या मांडकाम अगदी मी सावकाशपणे करते, नुसतं घाई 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 घाईच नाही, कारण दिवसभर काय घरीच राहायचं असतं. तर झालं मांडकाम मांडकाम झालं आणि मग सचिन पण पूजा करायला बसले, कारण त्यांच्यासाठीच मी पटापट पटापट नाही पण सगळ्या गोष्टी सगळं व्यवस्थित लवकर झालं. साडेआठ पावणे नऊ वाजेपर्यंत झालं सगळं पूजन पण करून. ते पण निवांत पूजा करायला बसलेले. आता थांबलोय.
जय देव जय देवी श्री लक्ष्मी माते, प्रसन्न होऊनी तवर दे आम्हाते. जय देव जय श्री विष्णुकांते तव वशावरी सत्ता, तिरचर दौलते श्री लक्ष्मी करता जय देव जय. जन्मी तुझे सिया त्रिभुवनी, सुरवर वंदिते मस्तक ठेवून तव चरणी. जय देव जय देव. कृपा प्रसादे तुझिया लाभे सुख शांती, चिंता क्लेशे जाते नुरते आपत्ती. जय देव जय. वैभव ऐश्वर्याचे आणि आता द्रव्याचे, देसी दान दयाळे सदैव.
हॅलो, सुप्रभात सगळ्यांना. आणि आज मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आहे, तर सगळ्यांना मनपूर्वक महिलांना शुभेच्छा. सकाळी माझी पण आज धावपळ नाही झाली, सचिन होते, त्यांना पूजा करायची होती. साडी मी काढून ठेवली होती कारण मला साडी आज नेसायची होती पहिल्या गुरुवारी, पण ते म्हटले की मला पूजन करून जायचं आहे, तर मग मी पटापट पटापट ड्रेसेस घातला, साडी सोडून दिली, म्हणजे पुढच्या गुरुवारी नक्की नेसेल. तर पूजा झाली आणि दुपारला खिचडी आहे. सचिन म्हणाले खिचडीच बनव, जेवण संध्याकाळी एकदाच बनव उपवासाचा. तर आता मला पण चहा बनवायला, चहा काय नाही, ग्रीन टी आहे तीच फक्त प्यायची आहे. बटाटे गॅसवरती उकडत ठेवले. ही आपली चहा तयार. गरम पाण्यात, फक्त गरम पाणी ओतला त्याच्यामध्ये. पोथी वाचायला जायचंय, चहा घेते आणि जाते. संध्याकाळला बिरडा आहे, कालच फुगत टाकलेला. आता दुपारी सचिन म्हणाले की मी आल्याच्या नंतर आपण काढायला बसूया. कशी कोणी सांगितलं ना तुला?
तू दोन महिन्यात खायला लागलीस ती. हा, मी स्वतः बघितले.
<laughs> तर तुला असं वाटतं नाही तरी
हम्म. हम्म. <laughs> खोटी बोलू नको.
नाही नाही रे. कसे झाले?
मस्त आहे, एक नंबर.
मम्मीसला मस्का मारायचीस मला माहिती आहे. <laughs>
नाही, मस्काचा प्रश्न नाही. ही आमची चहा आहे आणि साबुदाणा खिली खिली बांधलाय ना मस्त.
दर्शुदा.
पण आम्ही आता बिरडा काढायला बसलोय. सचिन असा कंटाळा आलाय. आज त्यांना लेट पण झाला भरपूर. दर्शला शाळेतून जवळपास सव्वा दोन अडीच वाजले आणि त्यांना अशी झोप आली होती. पण आता काय करणार, मी बोलले थोडीशी मदत करा, अर्धे काढले. मी म्हटलं आता जा, नाहीतर ही रांगोळी काढलेली माणसाने नाही पण मांजराने सगळी हे केली. नैवेद्य पण दाखवून झाला, कारण संध्याकाळ झाली, साडेसात वाजले. आरती संध्याकाळीच झाली.